समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. नांदेडमध्ये एका 19 वर्षीय तरुणीला दोन तरुणांनी बळजबरीने दुचाकीवर बसून पळवून नेल्याचा प्रकार समोर आला आहे. पोलीस मागावर असल्याने आरोपींनी तरुणीला अर्ध्या रस्त्यात सोडून पळ काढलाय. बुधवारी दुपारी शहरातील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. अपहरणाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. घटनेच्या काही तासातच पोलिसांनी एका आरोपीला अटक केली, तर त्याचा अन्य एक साथीदार फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने शहरात खळबळ उडाली होती. बुधवारी दुपारी 19 वर्षीय तरुणी रेल्वे स्टेशन परिसरात फिरत होती. यावेळी दुचाकीवर दोन तरुण आले. त्यातील एकाने तिला फरकटत नेलं. मुलीने आरडाओरड केली तरीही तरुणाने तिला बळजबरीने उचलून नेलं. या अपहरणाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. या मार्गावर नागरिकांची नेहमीप्रमाणे वर्दळ होती. मात्र एकानेही धाडस दाखवत पुढे येत तरुणीला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. दरम्यान या अपहरणाचा घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी दुचाकीवरून तरुणीला घेऊन जाणाऱ्या दोघांचा पाठलाग केला. पोलीस पाठलाग करत असल्याचं समजताच आरोपींनी तरुणीला गोकुळनगर भागातील रेल्वे स्टेशन परिसरात सोडून तेथून पळ काढला. त्यानंतर पोलिसांनी घटनेच्या काही तासातच 21 वर्षीय मोहम्मद खाजा या आरोपीला देगलूर नाका भागातून अटक केली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव हे वजिराबाद पोलीस ठाण्यात तळ ठोकून होते. या प्रकरणी वजिराबाद पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.